नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत मीराच्या आईला सत्यनारायण पूजेचं आमंत्रण दिल्या गेल्याने ती सत्यनारायण पूजेला येते. ती मीराला विचारते, बाळा तू खुश आहेस ना? तेव्हा ती म्हणते, आई मला इथे कसलीच काळजी नाही, सगळेजण खूप जीव लावतात, माझी काळजी करू नको. तितक्यात सत्यजितचे वडील येतात आणि मीराला खुणावतात की सत्यजित कुठे आहे. तेव्हा ती डोळ्यांनी इशारा करते की माहीत नाही आणि डोळे खाली करते. सत्यजित सत्यनारायण पूजेला यायला तयार नसतो आणि बाबांनी त्याला शपथ घातलेली असते, पण तो आलाच नाही असं सगळ्यांना वाटतं. तितक्यात रूमच्या दारातून सत्यजितची एंट्री होते. हिरोसारखा रुबाबदार दिसणारा सत्यजित रूममधनं बाहेर येतो आणि सगळेजण आश्चर्यचकित होऊन त्याला बघत असतात. मीराच्या मनात तर वेगळीच भावना उत्पन्न होते की हा कधी कधी किती वाईट वागतो आणि कधी कधी किती चांगला, याचं खरं रूप नेमकं काय समजावं, हा दयाळू आहे की गुंड? पण सुजितपासून मला याने वाचवलं होतं, याचा अर्थ हा चांगला आहे. हळूहळू याला समजून घ्यायला हवं. मीराच्या आईलाही रुबाबदार जावई पाहून जीवात जीव येतो आणि आपली मुलगी खुश राहील याचा विश्वास बसतो. नंतर रात्री स सगळेजण झोपायला जातात. मीराही दुधाचा ग्लास घेऊन सत्यजितच्या रूममध्ये येते. त्याने छान सेटअप लावलेलं असतं, बाटली, ग्लास, चखना वगैरे घेऊन. तेव्हा मीरा म्हणते, खरं तर तुम्हाला प्यायची गरज काय? तेव्हा तो म्हणतो, माझ्या वडिलांनीही मला आजपर्यंत प्रश्न केला नाही आणि तू कोण गं मला प्रश्न करणारे, मी दारू का पितो? तेव्हा ती म्हणते, मी तुमची हक्काची बायको आहे, माझं ऐकायला हवं तुम्ही. तेव्हा चकना खाताना त्याला ठसका जातो. मीरा त्याची पाठ थोपटते आणि त्याला म्हणते, हे पिऊन घ्या, तुम्हाला लवकर बरं वाटेल. मग तो काही न बघता घटाघट तो ग्लास पिऊन घेतो. तो दुधाचा असतो, पाहून तो म्हणतो, हे दिलंस तुम्हाला प्यायला? तेव्हा ती म्हणते, आजपासून दारू नाही प्यायची, हेच प्यायचं, मी सांगितलेलं मा ऐकायचं, कारण मी तुमची आता हक्काची बायको आहे, तुम्ही माझं म्हणणं ऐकायला हवं. आणि मग सत्यजित म्हणतो, मी तुझं ऐकायचं? पुढे काय होणार हे पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.